अख्ख्या महाराष्ट्राचं आज लक्ष आहे, महाराष्ट्राचा महानिर्णय काय येतो त्याकडे आणि त्याचे सगळे अपडेट्स फक्त न्यूज एटीन लोकमतवर आपण पाहता. या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतो आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांचे तीन उमेदवार ज्यांचे निकाल आलेले आहेत, तीन उमेदवार भाजपचे विजयी झालेले आहेत. Nitish Rane विजयी झालेले आहेत. कणकवलीतून नितेश राणेंचा विजय झालेला आहे.
आणि आणखी एक राणे विजयी झालेले आहेत, त्यामुळे भाजपसाठी आणि शिवसेनेसाठी खरं तर हे गुड न्यूज म्हणायला लागेल.
विलास,
पण मुंबईमधून विशेषतः सर तिकीट बदललं गेलं, विनोद तावडेंना खाली बसवलं गेलं, तिथे राणे निवडून आलेले सुनील राणे आणि तिकडे Nitish Rane सुद्धा निवडून आले.
नाही, भाजपचं जे संघटनात्मक कौशल्य आहे हे कौशल्यच या दोन जागांवर आपल्याला पाहायला मिळतंय. कारण Nitish Rane यांनी भाजपच्या तिकिटावर ही निवडणूक लढणं हीच फार मोठी गोष्ट होती. आपण नितेश राणेंनी आत्तापर्यंत ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल यांच्या विरोधात घेतलेली आघाडी, त्या आघाडीच्या पार्श्वभूमीवर Nitish Rane निवडून येतील असा विश्वास भाजपच्या नेतृत्वाला वाटला आणि तो त्यांनी तिथे सार्थ करून दाखवला. दुसरं, सुनील राणेंचं सुद्धा तसंच आहे. दत्ताजीराव राणे जे याआधी युती सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये उच्च आणि तंत्रशिक्षण खात्याचे मंत्री होते, त्यांचे सुनील चिरंजीव आणि दोन वेळा वरळीमधून सचिन भाऊ अहिर यांच्या समोर ते पराभूत झालेले आणि शेवटच्या क्षणी विनोद तावडेंचं नाव तिथून बाजूला झाल्यानंतर त्यांना उमेदवारी मिळाली. यातून एक गोष्ट लक्षात येतं की उमेदवार कोणताही असला तरी पण संघटना त्याला झेलून घेते अलगदपणे. हे Nitish Rane असतील किंवा सुनील राणे असतील, या दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळालं.
नक्की नक्की सर. आणि निलेश राणेंची प्रतिक्रिया आपल्याकडे येते. एक्सक्लुझिव्हली निलेश राणेंनी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींशी, ती आपण पाहणार आहोत.
मोठ्या मताधिक्याने कणकवली देवगड विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपचे उमेदवार Nitish Rane यांचा विजय झालेला आहे. आपल्याबरोबर उमेदवार Nitish Rane आहेत आणि त्यांचे बंधू निलेशजी राणे आहेत. नितेशजी, सगळ्यात आधी अभिनंदन तुमचं, खूप मोठा विजय संपादन केला या मतदारसंघात. एक चुरस निर्माण होईल असं चित्र रंगवलं जात होतं, पण तुमचा विजय झालाय, काय सांगाल?
आम्ही पहिल्या दिवसापासून बोलत होतो की ही निवडणूक एकतर्फी आहे. माझ्या आयुष्यातली दुसरी निवडणूक ही अतिशय सोपी गेली, कुठलंही आव्हान निर्माण झालं नाही. म्हणून पुढच्या वेळी थोडा अजून थोडा सक्षम उमेदवार शिवसेनेने द्यावा असं तुमच्या माध्यमातून सांगतो.
अगदी बरोबर आहे. मोठा जल्लोष आहे इथे आणि इथे बघतोय आपण की या मत या मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवार किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांचा किंवा भाजपच्या मतांचा किती फायदा देवगडमध्ये झालेला आहे?
नाही, मोठ्या प्रमाणामध्ये झालंय. भाजप आणि आम्ही सगळेजण एक टीम म्हणून काम केलेलं आहे, एक संघ काम केलेलं आहे आणि ह्या पुढे कोकणामध्ये तुम्हाला फक्त भाजपच दिसेल एवढं तुम्हाला सांगतो.
कोकणामध्ये निलेशजी काय म्हणाले या विजयाबद्दल? तुमच्या बंधुराजांनी मोठा विजय संपादन केलाय, काय म्हणाल?
भिरवंड्याचा तात्या विंचू हरला.
आणि खूप इथे केलेला आहे जल्लोष आणि आपण बघतोय की Nitish Rane मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले. हा सगळा क्राऊड इथे बघतोय आपण की हा नितेश राणेंचा विजय साजरा करायला निघालेला आहे. पाऊस आहे, परंतु या पावसात सुद्धा या सगळ्यांचा जल्लोष कायम आहे. विजय बासुतकर सह दिनेश केळुसकर, न्यूज एटीन लोकमत, सिंधुदुर्ग.
आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर, आपण बघतोय कार्यकर्त्यांचा जल्लोष, त्यामध्ये दिनेशचा आवाजही आपल्यापर्यंत नीटसा पोहोचत नव्हता विलास, कारण हा जल्लोष होता Nitish Rane विजयी झाल्याबाबतचा, त्यांचे बंधू सुद्धा त्यांच्याबरोबर.
आणि हो, यानंतर काँग्रेसच्या गोटातून एक गुड न्यूज आलेली आहे. काँग्रेससाठी आनंदाची बातमी ही आहे की पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार विश्वजित कदम हे विजयी झालेले आहेत. काँग्रेसचं खातं सुद्धा उघडलेलं आहे आणि विश्वजित कदम हे विजयी झालेले आहेत. हुसेन दलवाई सरांकडे जायला हवा, कारण तुमच्यासाठी खातं उघडलेलं आहे, पण इकडे राणे मुंबईमध्ये आणि तिकडे कोकणात राणे हे दोन विजयी झाल्यामुळे काँग्रेसनं ग्रीन कॉरिडॉर कुठेतरी करून दिलेला आहे का शिवसेना भाजपला कोकण आणि मुंबईमध्ये?
तसं असं समजत असाल तर चुकीचं आहे. विश्वजित निवडून येतील याच्याबद्दल आमच्या मनामध्ये काही शंका नव्हती. त्यांचा रिझल्ट आता आलेलाच आहे, त्यांचं मी अभिनंदन करेन. एक गोष्ट मला इथे जाता जाता सांगायची आहे, ती म्हणजे <clears throat> शिवसे भाजप मागच्या वेळेला एकशे तेवीस जागा होत्या वेगळं लढूनसुद्धा आता त्या एकदम खाली आलेल्या आहेत. याचा अर्थ असा की शिवसेनेने त्यांना ज्याप्रमाणे मदत करायला पाहिजे होती ती केली नसेल आणि शिवसेनेने सातत्याने त्यांच्या विरोधी जो प्रचार केला विशेषतः, आणि तो प्रचार चुकीचा होता असं नाही की त्यांनी जो शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, त्यानंतर बेकारीचा प्रश्न मांडला आणि आर बी आयचं जे सरकारीकरण केलं गेलेलं आहे, म्हणजे त्याच्या आधी आता जे आहेत कोणते त्या ते केवळ हिस्ट्रीचे प्रोफेसर असलेले किंवा हिस्ट्रीमध्ये एम ए केलेल्या माणसाला तिथे आणून ठेवला आणि त्याचे सरकारीकरण जे झालेलं आहे त्याचे परिणाम जे झालेले आहेत सबंध देशावर त्याचं, आणि त्याच्या आधी झालेले सगळे जे गव्हर्नर होते ते निष्णात असे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे असे इकॉनॉमिस्ट होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ह्याचे काही परिणाम जे झालेले आहेत ते परिणाम तुम्हाला या निवडणुकीमध्येही दिसतील. तुम्हाला हरियाणामध्ये काँग्रेस मागे पडणार मागे पडणार असे तुमचे सा सातत्यानं तुम्ही दाखवत होतात, तरी हरियाणामध्ये आमचं सरकार येईल अशी स्थिती आहे. आणि इथे सुद्धा आमची स्थिती वाटली होती इतकी वाईट नाही, चांगली आहे. उलट भाजप कमी झाल्यामुळं आता शिवसेना आणि भाजप असा संघर्ष फार मोठ्या प्रमाणात वाढणार. याच्यातून नेमकं काय होईल आता सांगता येणार नाही. शिवसेनेचा मुख्यमंत्री बनेल की भाजपचा बनेल हेही आता अद्याप एक
पण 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 दलवाई सर, मुद्दा हा आहे की तुम्ही म्हणताय शिवसेनेनं ते मुद्दे मांडले, कुठंतरी ही नाराजी एनकॅश करण्यात काँग्रेस राष्ट्रवादी अपयशी ठरली का? शिवसेना सत्तेत राहून जर विरोधकाची भूमिका मांडत असेल तर विरोधी पक्षांचं हे अपयश नाही का?
नाही नाही ते मी आधीच तुम्हाला म्हणालो की आम्ही ज्याप्रमाणे लोकांमध्ये जायला होतं आणि लोकांमध्ये हे प्रश्न मांडायला हवे होते ते मांडण्यामध्ये कुठे ना कुठेतरी आम्ही कमी पडलो. उदाहरण उदाहरणार्थ आता नंदुरबारची सीट आहे, तिथे सोनियाजी जर आल्या असत्या तर परिणाम त्याचा वेगळा दिसला असता. इंदिराजींच्या नंतर सोनियाजींनी सुद्धा ज्या ज्या वेळेला निवडणुकीमध्ये भाग घेतला त्या त्या वेळेला पहिली सभा त्यांनी नंदुरबारमध्ये घेतली होती. हे आपण लक्षात घेत काही आमच्या चुका आहेत त्या आम्ही कबूलच करतो आणि त्याच्यामध्ये सुधारणा करू.
बर
पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन की महाराष्ट्रामध्ये नव्हे सबंध देशामध्ये गावागावामध्ये काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि तो निष्ठेने काँग्रेसबरोबर राहिलेला आहे. काँग्रेस अशी काँग्रेस मुक्त भारत ही घोषणा अतिशय चुकीची आहे. एक पार्टी, एक देश, एक नेता, एक धर्म हे जे सगळं चाललंय त्याला कुठेतरी या निवडणुकीने उत्तर दिलं गेलेलं आहे असं माझं म प्रामाणिक मत आहे.
प्रेरणाजी, मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही या निवडणुकीमध्ये असं सांगितलं मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन असं तुम्ही गरजत होतात, पण आता शिवसेना जोपर्यंत तुमच्या सोबत असणार नाही तोपर्यंत तुम्हाला पुन्हा येता येणार नाही हे स्पष्ट झाले का?
मला हा प्रश्नच मुळात कळत नाही की शिवसेना सोबत आली, युती महायुती म्हणून इलेक्शन लढवल्यानंतर सोबत आणि वेगळं असण्याचा प्रश्नच नाहीये.
हम्म हम्म
लोकसभेमध्ये भाजपला तीनशे तीन जागा मिळाल्या, त्यावेळी पण देशभरामध्ये युतीचे जे मित्र पक्ष होते ते सगळे सोबत होते. स्वतःच्या बळावरती भाजपाने सत्ता स्थापित केली. त्यावेळी हा प्रश्न भाजपच्या मनात आणि मित्र पक्षांच्या मनात कधीच आला नाही की सोडून करू की आता इंडिपेंडेंटली करू.
हम्म
महाराष्ट्रामध्ये पण ज्यावेळी आपण दोन हजार एकोणीसचं इलेक्शन बघतोय त्यावेळी महायुती म्हणल्यानंतर मित्र पक्ष सोबत घेऊन स्वबळावर येऊ, सोबत येऊ, पण आता हे एकत्रच चालणार आणि एकत्रच नांदणार. ज्यावेळी इलेक्शनमध्ये जागां जागांचंही वाटप चालू होतं, दोन हजार चौदा मध्ये भाजप सेना सोबत असताना आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजप सेना सोबत असताना जागांच्या वाटपामध्ये देखील संगनमतांनी सगळ्या जागांची वाटप झाली.
सुखाने नांदणार,
आणि आता हा प्रश्न इथे उपस्थितच होऊ शकत नाही की सोबत आहात की तुम्ही वेगळे आहात.
पण आता जास्त वाटा द्यायला लागेल.
एकत्र लढायचं ठरवलं आणि एकत्रच पुढे जाणार. लोकसभेत जे केलं तेच विधानसभेमध्ये होणार. त्यामुळे हा प्रश्नच अस्तित्वात नाही असं मला वाटतं.
फक्त मुख्यमंत्री कोण होणार हा मुद्दा असेल.
आता मला त्या विषयावरही मला असं म्हणायचं की विजयाच्या जल्लोषाचा आजचा हा दिवस आहे, त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार, अमितभाई शहांनी ज्या ज्याप्रमाणे स्पष्टीकरण या विषयाचं दिलंय, त्यानंतर मंत्रिमंडळ कसं स्थापित होणार वगैरे हे विषय आज बोलण्याची आवश्यकता नाही.
खरंय
विजयाचा आनंद सगळेजण घेऊयात.
नक्कीच.
खरंय विलास, खरं तर आपण ही चर्चा अशीच पुढे नेऊया, पण ब्रेकची वेळ झालेली आहे. एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर आपल्यासोबत काँग्रेसचे नेते भालचंद्र मुणगेकर सुद्धा सहभागी होणार आहेत. एक छोटासा ब्रेक पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.